हा जो नंबर दिसतोय ना, याच्यावर फक्त मेसेज करा. त्यावर तुम्हाला एक लिंक येऊन जाईल, त्या लिंकवर ॲड होऊन जा. आणि जर तुम्हाला अनुभव शेअर करायचा असेल तर रात्री नऊ ते दहा या वेळेत फक्त तुम्ही याच्यावर अनुभव शेअर करू शकतात. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
स्वामी समर्थ. बोला ताई.
अनुभव सांगायचा होता.
हां, सांगा ना.
आपला कालचाच आलेला आहे मला अनुभव. काल महालक्ष्मी बसवली नव्हती का गुरुवारी?
अरे वाह! हां, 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 हां.
हा, तर महालक्ष्मी बसवली होती मी. तर दुपारी अडीच वाजता मी पूजा मांडायला घेतली ना.
अच्छा. हां, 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 हां.
आणि महालक्ष्मी अशी कलश ते सगळं ठेवून झालं आणि अत्तराचा वास सुटला हिना अत्तराचा.
हां. अचानक?
अचानक सगळा घरभर पसरायला लागला वास. मला वाटलं बाहेर कोण गेलंय की काय.
अरे बापरे!
मी सगळीकडे बाहेरून आमच्या गेटमधून बाहेर जाऊन बघितलं, सगळ्या घराच्या बाजूमध्ये कोणच नाहीये बाहेर. मला वाटलं कोणतरी गेलंय का काय म्हणून असं, तर कुठंच कोण नाहीये.
अरे बापरे! हां. हं, हं.
मग घरामध्ये असं पटकन आलं तर खूपच वास वाढला होता घरामध्ये हिना अत्तराचा.
अरे बापरे! कोण-कोण होतं घरी?
मग ते बाहेर आल्यानंतर वास सुटतो ना सगळीकडं.
हो, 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 हो.
मग मी पटकन मी तिथं बसली होती ना पूजा मांडा, तीच पटकन चटई दिली महाराजांना. म्हणलं महाराज इथं बसा बसा करून असं चटई दिली बसायला. मग इतका वास वाढला होता.
अरे वाह!
हो, वास खूप वाढला. मी तुम्हाला फोटो पण टाकलाय बघा त्याचं.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
तर ते चटई महाराजांना बसायला दिली, पटकन रांगोळी काढली.
बापरे!
माझ्या मुलांनी तर पटकन फुलं आणले होते, त्याचा हार केला. चटईवरती आम्ही अष्टगंध म्हणा, फुल म्हणा, सगळं वाहिलं, दिवा लावला महाराजांना, रांगोळी काढली.
अरे वाह!
महालक्ष्मीच्या शेजारीच तिथं महाराजांना चटई टाकली. बस महाराजांना म्हणलं आता तुम्ही पूजा करायला आलाय ना, महालक्ष्मीची पूजा करता तुम्ही आल्या म्हणजे तुम्ही पूजेसाठीच आलाय महाराज, तुम्हीच आता पूजा करा महालक्ष्मीची म्हणून आम्ही चटई ठेवली महाराजांना तिथं.
किती छान, किती छान. <chuckles>
हो, आणि तो वास ना संध्याकाळी साडेसात पर्यंत ताई घरामध्ये होता फुल.
अरे बापरे! आणि किती वाजता सुरू झाला ताई?
अडीच वाजता.
बापरे!
दुपारी अडीच वाजल्यापासून सगळीकडे घरभर, बाहेर सुद्धा आमच्या बाजूनी घराच्या वास सुटला होता सगळीकडे ताई.
बापरे! आजूबाजूवाल्यांना पण?
नाही, त्यांच्याकडे नाही, मी बाहेर गेलते ना, आमच्याकडे लांब लांब पडतात ना सगळे असे, सगळ्यांची दारं बंद, असं काही विषय नाही. आम्ही अपार्टमेंट मध्ये राहतो ना.
अच्छा, अच्छा. हां, बरोबर.
हा, पण मी आमच्या बाजू आमच्या कडेला आहे सगळ्यात घर, त्यामुळे बाहेर जाऊन आले ना सगळीकडे, तर सगळीकडे वास सुटले.
हां.
आमच्या घरामध्ये दत्ताचं झाड आहे ना, मोठंच्या मोठं खूप आहे दारात.
अरे वाह!
हो, खूप मोठं झाड आहे.
औदुंबराचं?
हो, खूप खूप मोठे. आम्ही लावले ते दोन हजार सात ला लावलेले आम्ही आणून ते.
अरे वाह!
खूप मोठे.
किती छान. ताई किती भाग्यवान आहेत.
मग ते
तुमचे फार लवकर संकट जातील ताई सगळे.
हो, आणि संध्याकाळी अडीचला वास सुरू झालेला ताई, साडेसात पर्यंत वास फुल होता, वाढतच होता, मधून अजून खूप मोठा यायचा वास असं. आणि दुसरी गोष्ट, महालक्ष्मीच्या तिथे ना तुम्हाला तो पण मी फोटो टाकलाय बघा.
हं.
काल कुमकुमाचं होतं ना बघा सगळीकडं,
हं. हो, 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 हो.
तर त्या फोटोमध्ये जसं काही कुंकू सगळं उधळले सगळं झाले असं त्या फोटोमध्ये.
बापरे! तुम्ही हे सगळं पाठवलंय मला?
एकच हा, तो फोटो टाकलाय मी तुम्हाला. सगळे फोटो क्लिअर आलेत, रंगीत येतात ना तसे आहेत.
हं.
फक्त एकच फोटो तसा आला की पूर्ण कुंकवानी असं उधळल्यावर कसं होतं तसं सगळं महालक्ष्मी पूर्ण लाल झाली आहे, बॉर्डर सगळी पाठीमागचं बॅकग्राऊंड
हं. हो, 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 हो. पाहिलं, पाहिलं ताई.
पाहिलं ना तुम्ही?
हो. काय कमाल आहे.
झालंय का?
ताई तुम्ही किती छान ते चटई वगैरे टाकली, सगळं केले हो.
हो, सगळं तिथं पटकन महाराजांना माझी चटई आता पटकन पाठ घेऊन टाकणंच म्हणजे शक्यच नाही झालं मला. तिथल्या इथं चटई दिली महाराजांना, बसा म्हणलं महाराज याच्यावरती बसा म्हणून.
बापरे!
हो ताई.
किती छान, किती छान ताई. खरंच तुम्ही भाग्यवान. तुमचे खूप दिवस चांगले येतील हां ताई.
हो, आणि ते कुंकू पण बघा की कसं काय कुंकुमार्चन केल्यासारखं का मला माहित नव्हतं काल कुंकुमार्चन होतं, पण ते सगळं आपोआपच झालं ताई.
हो, हो ताई.
आणि फोटो पण दिसून येते नाही जसं काय कुंकूच उधळलंय सगळीकडं,
हो, हो. दिसतच आहे.
आहे का नाही?
हो ना ताई, खरंच भाग्यवान तुम्ही.
आपोआपच झालेलं ते. आणि काल सकाळी पहाटे मला महालक्ष्मी दिसली स्वप्नामध्ये पुन्हा. ह्या महिन महिन्याच्या आतच बघा, हे तीन आठवड्यामध्ये जवळजवळ पाच वेळा महालक्ष्मी स्वप्नात आली माझ्या ताई.
हं. बापरे!
हो, काल सकाळी पण पहाटे दिसली. पण काल कसं असं शस्त्र हे सगळे महालक्ष्मीच्या हातामध्ये होती ना, असा हात वरती केला आशीर्वादासाठी मला आणि हसली माझ्याकडे बघून ताई.
ओह!
आणि परवा दिवशी ना स्वप्न पडलं मला तीच महालक्ष्मी, पण मूर्ती होती, पण पूर्ण सोन्याची मूर्ती होती ताई.
बापरे! सोन्याची?
मूर्तीच सोन्याची होती ती. आणि मी माझ्या मुलांना सुद्धा म्हणते, अरे मूर्ती बघा की सोन्याची मूर्ती आहे, महालक्ष्मी सोन्याची म्हणून.
बापरे!
फक्त ती महालक्ष्मीला दोन जण, गर्दी खूप होती, पण दोन लोकांनी उचलून अशी महालक्ष्मी चालले होते ते. तर मी पोरांना म्हटलं ते महालक्ष्मी तिथून निघाली बघा आता आपल्या घरी येणार. मी पोरांना म्हणते स्वप्नामध्ये सुद्धा.
<chuckles> आई गं.
आणि सकाळी पण मी त्यांना पोरांना म्हणते आपल्या घरी चालली बघा आता महालक्ष्मी यायला लागली आपल्या घरी.
अरे वाह! किती छान.
असं झालं परत तसं स्वप्न पडलं, काल असं पडलं, महालक्ष्मी असा आशीर्वाद देते. पण तुम्हाला सांगू का, ही ताई कधीपासून सुरुवात झाली, जेव्हा दादानी आपल्या केंद्रीय दादानी मला महाराज दिलेत ना मूर्ती बघा, तेव्हापासून हे सगळे मला असे संकेत
हं. हां, हां, हां. हो, हो. तेव्हापासूनच तुमचे अनुभव खूप यायला लागले.
खूप आलेत. आणि मला मला खूप टेन्शन आलं बघ एकदा की महालक्ष्मीनी शंख वाजला होता माझ्या स्वप्नामध्ये आले होते तेव्हा.
हो, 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 हो.
शंख वाजवला होता बघा, मी खूप घाबरले होते की शंख वाजवून महालक्ष्मी अशी गेली म्हणून कसं काय शंख वाजवून गेली, असं लय घाबरले होते.
हो, हो, हो.
पण त्याच्यानंतर उलट खूप चांगलं होत गेलं ताई.
खरंच, खरंच. खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हा हो चालते. श्री स्वामी समर्थ.
हं. <unintelligible>